पुण्यामध्ये गणपती विसर्जनाला उत्साहात सुरुवात झाली आहे. आता मी टिळक पुतळ्यामध्ये आहे, मंडईमध्ये आहे. इथं मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा हा विसर्जन मिरवणुकीसाठी मार्गस्थ झाला आहे. माझ्यासोबत एक चिमुकला भाविक आहे जो अतिशय गोड टिळक म्हणजे पुणेरी पगडी आणि हातामध्ये ढोल अशा वेशामध्ये आहे. बाळा, तुझं नाव काय आहे
लोटा.
आणि तू काय बघायला आलायस?
ढोल.
ढोल बघायला आलायस. आणि आणि तुला ढोल वाजवता येतो का? कसा वाजवता दाखव बरं मला जरा. आणि तुझा आणि तू काय बघायला आलायस आज इथं? काय ब- काय बघायला गणपती गणपती बाप्पा बघायला आलायस.
ढोल. गणपती बाप्पा.
आणि तुझा तुझा आवडते गणपती बाप्पा कोण आहे?
दगडूशेठ.
दगडूशेठ आहे. दगडूशेठ तू बघितलास का? दगडूशेठ बघितलास? काय बघ काय बाप्पाला काय मागितलंस तू? बाप्पाला काय प्रार्थना केलीस? बाप्पाला प्रार्थना काय केलीस?
हाथ कैसे जोड़ते हैं बप्पा को?
गण गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती मोरया. लवकर या.
तर हा चिमुकला पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये अशा अनेक गोष्टी, लहान चिमुरडे हे पारंपरिक वेशभूषेमध्ये येत असतात. अ, वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा करून हे जे भाविक लहान आबाल वृद्धांपासून सगळ्या सगळेजण विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेत असतात. असाच हा चिमुरडा ढोल आणि पुणेरी पगडीमध्ये आपल्याला विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला दिसला. लाडका बाप्पा कुठला, तर त्यांनी सांगितलं दगडूशेठ. निनाद कुलकर्णी, LetsUpp Marathi, Pune.